हे केला
हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये दत्तात्रय संघाच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत या ठिकाणी उपस्थित सर्व कबड्डी खेळाडू, कबड्डी पंच तसेच चुनाभट्टी विभागातील आपल्या सर्व कबड्डी रसिकांचं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत.
तिला बोल आउट होऊन जाऊन आउट. तो नारळ फोडला, पाणी पण दिलं. योगिता थोड दिली ना ग. मार पूजा, हात टाक.
मित्र हो, आजपासून पुढील चार दिवस, आजचा दिवस पकडून पुढील चार दिवस या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचे कबड्डी सामने आपणाला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. या कबड्डी स्पर्धेतील हा उद्घाटनाचा पहिला सामना सुरू झालेला आहे.
ऋतुजा, कवर सेट कर.
निर्विघ्न क्रीडा मंडळ विरुद्ध महात्मा फुले क्रीडा मंडळ.
प- पलटी मार ना ह्या साईडला. एकटी झाली ती. किरण.
मारेल मारेल मारते.
चढाई करता आली आहे जर्सी क्रमांक पंधरा. महात्मा फुले क्रीडा मंडळाची अत्यंत अनुभवी अशी खेळाडू आणि चांगली अशी ही कव्हर.
अरे वेल वेल बेटा. अंतरा अंतरा.
खेळाडूच्या स्पीडचा उपयोग करून पट पकडला आणि तितकाच चांगला सपोर्ट.
हा मस्त रे.
अँकल होल्डचा प्रयत्न होता परंतु अयशस्वी.
सातशे सातशे अंतरा.
एका गुणाची कमाई निर्विघ्न.
हा ओव्हर करते. मस्त लागले असं. तिला नंतर ना तिच्या खालच्या बरोबर ती चांगली टाकते कारण कसं ती ताकद कमी असल्यामुळे ना खालच्या बरोबर तिला कवर सक्सेस होत नाही, पडते, उलटी पडते. मग त्या दिवशी पण तिने टाकल्यानंतर जर कृष्णाने जर तिला हे दिली असेल पाठी सपोर्ट थोडासा स्नेहलच्या बरोबर भेटली असती, कारण की लास्ट टाइम पण तिने तेच केलेलं तिच्या बरोबर. मग तेव्हा कृष्णा फिरवली कृष्णाने तिला आणि इकडून राईट राईट टर्न वरून अंतरा गेलेली तिला सपोर्ट. मग तिला तेच बोलली मी, सध्याकडे थोडी ना तुला भेटणार आहे, एकदा भेटली म्हणजे.
उपस्थितांच्या माहितीकरता या ठिकाणी महिला गटामध्ये एकूण दहा संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर प्रथम श्रेणी पुरुष गटामध्ये मुंबई उपनगरातील नामवंत अशा बारा दिग्गज संघांमध्ये या ठिकाणी लढत होणार आहे. तसेच द्वितीय श्रेणी म्हणजेच ब गटामध्ये एकूण आठ संघांनी सहभाग नोंदवलेला आहे.
योगिता अंतरा यार राईट टर्न रेडर नाही ना, तसेच मारणार साईडला काय असं. असू दे, मारू दे, असू दे, मारू दे. अंतरा अंतरा त्यांची थर्ड येईल ना, मग ते बोनस टाकतील. आता पाचची कवर आहे.
या ठिकाणी आपल्या कबड्डी स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्याकरता माता रमाई प्रतिष्ठानच्या अध्यक्षा
ए हिला दे, हिला दे. हा जर ती आउट झाली तर.
वाघमारेताई या ठिकाणी उपस्थित झाल्यात. आपलं शाखा क्रमांक एकशे सत्तर व एकशे एकाहत्तरच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
आ भेटली वेळ बेटा, एक नंबर. एक वेळ तिला सांभाळा, तिला सांभाळा.
चांगलं असं कव्हर कॉम्बिनेशन. तिसरी चढाई, चौघी जणींमधली कव्हर.
योगिता ए ऋतुजा, तू वरच्या कॉर्नरला जा, ती थर्ड रेडला आहे. तू वरच्या कॉर्नरला जा. कशीच लगे इकडे हाताखाली. कशीच कशीच आहे. चालेल चालेल.
आणि चांगली अशी ही कव्हर, दोन्ही थाय होल्ड केले, आरामात मिळवला एक गुण महात्मा फुले घाटकोपर. चांगला असा रनिंग हँड टच,
कशीश वर जा वर. हिला मध्ये उभी करा, हिला मध्ये घे. हा, मारत नाही, नुसती पळते. अरे काय करते? अय्या!
आतमध्ये हात मारून एका गुणाची कमाई. चढाई करता आली आहे राष्ट्रीय कबड्डीपटू जर्सी क्रमांक पंधरा शुभदा खोत. मुंबई उपनगरमध्ये महिला गटाचे स्पर्धांचं आयोजन ज्या ज्या ठिकाणी होतं त्या त्या ठिकाणी बक्षीस मिळवणारे खेळाडू, परंतु अचूक अशी कव्हर,
हिने कांड नाही केला पाहिजे, ही रिटर्न आली पाहिजे. आता मार खायला ते. अंतरा लय वाढवते जरा, क्लोज भेटते ऋतू. कॉर्नर पण लावलेला बघितला का? त्यांनी कॉर्नर लावलेला, तो वरचा तिकडचा लावलेला कशिशने, हा इकडचा कोणी लावलेला नाही. तिला राईट प्रॅक्टिस आहे ना, त्याच्यामुळे तिला राईट कॉर्नर इथं लावला. यांना असं असं पाण्यात ढकलायचं असं.
चांगली अशी कव्हर महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब द्वारा.
असे हात असे हात नको ठेवू, येऊन अंगावर पडले तर मोडशील तू. हा, सुपर टॅकल लावतो काय? नाही, चार प्रतीक्षा, प्रतीक्षा, ती खेळत खेळत बोनस टाकायला आली ना की डायरेक्ट पाय उडी मार, रबी मार डायरेक्ट बोनसवर, बोनसवर मारतच नाही, नुसतं अशी दोन झाले.
आठ कोणाचे आहेत? आठ कोणाचे आहेत?
हे त्याला खुर्चीत बोलत सांग.
तिसरी चढाई, सहा जणींमधली कव्हर आणि घाई. पट पकडण्याचा प्रयत्न, परंतु आरामात स्वतःची सुटका केली. अशा प्रकारे मध्यांतर.
कशिशला दे वरचा कॉर्नर, तू मदिरा सेंटरला. हा, रेड आपली आहे. ते उभे तर दिसलाच नाही, मला वाटलं मारला.
या ठिकाणी स्वराज्य क्रीडा मंडळ कांजूरमार्ग महिला गटातील हा संघ स्वराज्य क्रीडा मंडळ कांजूरमार्ग, आपणास विनंती आहे, यानंतर या ठिकाणी चालू सामन्यातील विजेत्या संघाबरोबर लगेचच आपला सामना खेळवण्यात येईल. आपल्याला खेळण्याच्या दृष्टिकोनातून हा दुसरा पुकार.
कशीच लाव कॉर्नर. किती इझी कॉर्नर. हिला नको कळायला सेकंड रेडला.
सरक कशी. अरे प्रतीक्षा,
आणि
दोन्ही मारणार तिला ताकद लावायला दिले.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रेक्षकांमधून.
ए किरण, परत येऊ नको, मारून ये, मारून ये आधी.
उत्कृष्ट अशी तीन गुणांची कमाई शुभदा खोत, राष्ट्रीय कबड्डीपटू.
सर मारू दे तो रेड.
उत्कृष्ट अशी ही कव्हर महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब द्वारा.
हम्म पाय सांभाळ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विभाग क्रमांक सहा शाखा क्रमांक एकशे सत्तर व एकशे एकाहत्तर च्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचं दत्तात्रय संघ चुनाभट्टी आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. पट पकडण्याचा प्रयत्न, परंतु अत्यंत चपळाईने स्वतःची सुटका केली. एका गुणाची कमाई महात्मा फुले.
आतमध्ये राहा कशी पाठी सरक, तुला बाहेर टाकले मला. नाही नाही, तिला डॅशाला मध्ये राहू दे, मध्ये राहा, मध्ये राहा. बघितलं काय केलं? ए रुद्रा, आपला स्प्रे घेऊन ये, तिथं खाली यायचं. जा पटकन साईडून साईडून जा, साईडून राऊंड. Thank you.
कॉर्नरला का खेळते? तेच नुसती मुवमेंट करते. येऊ दे आता.
तिसरी चढाई, सात जणींमधली कव्हर, बोनस रेषा ऑन, चढाई करता आली आहे.
पाय सांभाळ अंतरा.
जर्सी क्रमांक तीन, बोनसचा प्रयत्न, सुंदर अशी मध्यरेषेकडे झेप आणि दोन गुणांची कमाई. आता तिसरी चढाई महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब करता.
थांब पूजा, थांब, थर्ड आहे. अरे भेटली. ए, उचल वरती उचल. पूजा लय बाहेर टाक.
उत्कृष्ट असे दोन्ही थाय होल्ड आणि तितकाच चांगला आलेला सपोर्ट, चांगली कव्हर निर्विघ्न द्वारा.
ए फर्स्ट आहे रे.
या पुढील सामन्याकरता तिसरा व अंतिम पुकार.
अंतरा कव्हर करायचंय.
स्वराज्य क्रीडा मंडळ कांजूरमार्ग विरुद्ध चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो.
कशाला ट्राय करते? डीप आणि एवढा आत मारते. का हाताला लागलं की कमरेला? जाऊन ये म्हणजे जाऊन ये, टच कर आणि ये. कशाला ट्राय करत बसते? कुठे हाताला? एक कव्हर वर खेळा, रेड मध्ये फक्त थर्डला ट्राय करा. ही ब ही ब मार खायला आता.
पुन्हा एकदा चांगली कव्हर महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब द्वारा. चांगल्या पद्धतीनं थाय होल्ड केलं, तितकाच चांगला पाठून आलेला सपोर्ट.
कशाला ट्राय करते? या ना पाठी कव्हर मध्ये.
आतापर्यंत सामन्यामध्ये एकूण बारा गुणांची आघाडी महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब या संघाकडे.
पूजा टच करून हिला सगळं टच करून ए उलटी फिरू नको येताना. थर्ड आहे पूजा. अगं नाही ग.
पट पकडण्याचा प्रयत्न, परंतु रेडर अलर्ट होती. एका गुणाची कमाई महात्मा फुले स्पोर्ट्स क्लब.
अरे कशी सुपर टॅकल आहे बेटा. येऊ दे आतमध्ये. दुसरा लो. तेच तर. योगिता.
स्वराज्य क्रीडा मंडळ आपणास विनंती आहे, आपले सर्व खेळाडू घेऊन आपण क्रीडानगरीमध्ये दाखल व्हायचं आहे.
अरे कशी. अरे यांना खेळवायचं ना. यांना यांना बोलतोय ग मी, त्यांच्या तोंडावर थोडे यांना खेळू दे ना. हो सरांना बोलतो उतरवा यांना. खेळतील ना, तिला लागलं ना. वरचे मार तुझ्या, जा रेडला. वरचे मार वरचे. ती पायाने किती क्लोज जाते. तर दोन.
मित्र हो, क्रीडानगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या.